त्यांना आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहेत. आमच्यासोबत शिवराम काका, गुलाबराव पाटील, दिलीप पाटील, त्या काकासाहेब. तर आमची एक मान मागणी अशी आहे, ते महाराष्ट्रात जोरात सुरू आहे की महाराष्ट्रात जल जीवन मिशन अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात असो, आपल्या जळगाव जिल्ह्यात असो, महाराष्ट्रात असो, त्यांचं कामं झालेले नाही आहेत. प्रत्येक गावात फक्त पाईपलाईन टाकल्या गेलेल्या आहेत, टाकी उभी आहे काही गावांमध्ये, पण पाणी काही नळाला येत नाही. त्याच्यात काही अधिकारी म्हणतात की आमची जबाबदारी नाही, काही कर्मचारी म्हणतात, काही ठेकेदार मंडळी आत्महत्या करायला लागून गेलेत. आत्ताच आपण सांगली जिल्ह्यातील हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली, पाहिलंय की कोण म्हणतो हा जबाबदारी आम्ही घ्यायला तयार. आम्ही विनंती करतो या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जल <clears throat> पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेबांना की आपल्याकडून आपल्या जिल्ह्यात जे अपूर्ण व्यवस्थेतील प्रकल्प आहेत पाणी पुरवठ्याचे ते पूर्ण करावं. आपल्याकडून होत नसेल तर त्यासाठी तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा द्या ना. जर तुमच्याकडून जर जिल्ह्याचे कामं होत नसतील तर तुम्ही राजीनामा द्या. दुसरे मंत्री नेमतील आपले एकनाथरावजी, ते चांगलं काम करणाऱ्या माणसांना संधी द्या. जर सर जिल्ह्यात जो बियाणं असो, पाणी पुरवठा असो, जो विविध जे मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत, सामान्य जनते त्याच्यावर लक्ष द्यावे, एवढी आम्ही विनंती जिल्हाधिकारी साहेबांना. जिल्हाधिकारी साहेब आपल्या राज्याचे मुख्यमंत्र्यांना पत्र पा देतील, आमचं निवेदन पाठवतील, एवढी अपेक्षा. बोला.
आमच्याकडे हे जे म्हटले ईश्वर पाटील, तसंच जळगाव जिल्ह्यातील एक उदाहरण माझ्यासमोर आहे. हर्षल पाटील जो सब कॉन्ट्रॅक्टर होता, आता तो सब कॉन्ट्रॅक्टरने चाळीस लाख खर्च करून काम केलं आणि त्याला जर पैसे मिळाले नाही, मग त्याने काय खावं? त्याने काय झाडपाला गुराढोरांसारखे खावं का? आता गुलाबराव म्हणतात की तो कॉन्ट्रॅक्टर नाही, पण मी गुलाबराव पाटलाला सांगतो उदाहरण देऊन, तुमच्याच धरणगाव तालुक्यामध्ये एका कॉन्ट्रॅक्टरला ठेका दिला आणि तुमच्याच सांगण्यावरनं दुसऱ्या सब कॉन्ट्रॅक्टरला ती कामं वाटप झालेली आहेत.
हॅलो, कलेक्टर ऑफिसमध्ये एकच मिनटं थांब. काय काम आहे का?
गुलाबराव, खोटं बोलू नका जनतेशी. तुम्ही मंत्री झाले म्हणून तुम्ही काही प्रमुख वाक्य बोलता असं नाही आहे. तर माझं काय म्हणणं आहे, त्याचप्रमाणे आमचं असं म्हणणं आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये आता एक बघा की जी काही रस्ते बनवण्यासाठी बांधकाम खात्याचा जो पैसा होता तो नगरपालिकेला दिला आणि त्या दिल्याचं पत्र कलेक्टर महोदयांनी चोवीस तीन तेवीसला तीन कोटी चाळीस लाख जळगाव महानगरपालिकेच्या खात्यात वर्ग केलं आणि त्या ठेकेदारांनी कामं केली.
हो हा, असं आहे का? काही हो.
दीड वर्ष झाली, काम कंप्लीट झालं, तरी जर समजा हे पैसे देत नसतील म्हणजे यांना काय हवंय, काय हवंय? आता या माणसाने अपील कुठे करावं? तर माझं असं म्हणणं आहे की यांचं अपील पहिल्यांदा ज्या लोकांनी हा पैसा प्रस्तावित केला, निधी वितरित केला कलेक्टर साहेबांनी, त्यांची जबाबदारी आहे की त्या आयुक्ताला बोलणं की जी जी कामं जळगाव शहरामध्ये झालेली आहेत त्यांचा पैसा ठेकेदारांना दिला गेला पाहिजे. आणि गुलाबराव पाटलांची बी जबाबदारी आहे पालकमंत्री म्हणून की हा पैसा ठेकेदारांना दिला गेला पाहिजे, नाही तर हर्षल पाटील सारखं उदाहरण या ठिकाणी घडू शकतं. मी अगदी कागद दाखवतो की कलेक्टर साहेबांनी आयुक्त जळगाव महानगरपालिका यांच्याकडे तीन कोटी चाळीस लाख वर्ग केलेत, मग का देत नाही? पर्सेंटेज पाहिजे का? मग रेट बोर्ड लावा ना तुम्ही.
किंवा ठेकेदारांनी पाच टक्के द्यावे, दहा टक्के द्यावे, पंधरा टक्के द्यावे, आम्ही लो लोक द्यायला तयार आहेत. असंही चोरीचा मामला आहे, मग काय अर्थ आहे? सगळे चोर वाटून खा ना, पण पैसे तर द्या तुम्ही, असं आमचं म्हणणं आहे. गुलाबराव पाटील, तुमची जबाबदारी आहे. पालकमंत्री फक्त फिता कापणं, कुदळ मारणं आणि गुलाल मा हे करणं हे नाही आहे. तुमची जबाबदारी आहे, ज्याला काम सोपवलं त्याला पेमेंट मिळालं पाहिजे. आणि जर समजा तुम्ही म्हणता ना आमच्याकडे पैसे नाही, कोण म्हणे पैसे नाही, हे पहा पत्र कलेक्टर महोदयांचं डी पी डी सीच्या माध्यमातून आयुक्त जळगाव महानगरपालिका दिलं आहे. त्याचप्रमाणे राज्य सरकारकडे पैसा नाही का? अरे पैसा नसेल तर मग एक काम करा ना, आमदारांचं मंत्र्यांचं मानधन पण करा. असंही काय कामं करतात हे? चोऱ्याच करतात का नाही? काय गरज पडली यांना मानधन देण्याची?